नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. शिंदे गटात अंतर्गत वाद, शिंदे गट फुटण्याच्या मार्गावर. आमदार दीपक केसरकरांनी केलं मोठं विधान. काय आहे सव सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. शिंदे गटात मंत्रिपदावरून नाराजी असल्याचे बोलले जात आहे. आमदार दीपक केसरकर यांनाही यावेळी मंत्रिपद मिळालेले नाही. यामुळे केसरकर नाराज असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान काल त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधत असताना एक मोठं विधान केलं आहे. यामुळे आता ते नाराज असल्याचे बोलले जात आहे. मला मंत्रिपद मिळू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न के केले, मला त्यांची कीव येते, असं दीपक केसरकर म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे ते नाराज असल्याचे बोलले जात आहे. काल सिंधुदुर्ग येथे दीपक केसरकरांनी हे वक्तव्य केलं. केसरकर म्हणाले, अनेकां अनेक लोकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले, त्यांची मला कीव वाटते. माझं मंत्रिपद देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यांपेक्षाही वरच्या पदावर जाईन. मी साईबाबांचा भक्त आहे. मला पद द्यायला साईबाबा समर्थ आहेत. मंत्रिपद नसल्यामुळे मला आता मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी आनंदात आहे, असं दीपक केसरकर म्हणाले. रामटेक बंगल्यावरून बोलताना केसरकर म्हणाले, रामटेक बंगल्यात जे राहिले ते मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचले. Sharad pawar, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील हे सर्व मुख्यमंत्री झाले. आपणही मुख्यमंत्रीपदापेक्षा मोठ्या पदावर जाईन, असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला. नाणार प्रकल्पावर खासदार नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली होती. आता केसरकर यांनी मोठं विधान केलं आहे. यामुळे या दोघांमध्ये मतभिन्नता असल्याचे समोर आले आहे. राणे म्हणाले, कंपनी तयार असेल तर रिफायनरी शंभर टक्के होणार. तर दुसरीकडे केसरकर म्हणाले, ही रिफायनरी ग्रीन रिफायनरी आहे का हे तपासून पाहावं लागेल. यामुळे महायुतीमध्येच रिफायनरीबाबत वेगवेगळी मतं असल्याचं बोललं जात आहे. तर मंत्री उदय सामंत यांनीही नाणार प्रकल्पावर प्रतिक्रिया दिली होती. सामंत म्हणाले, नाणार प्रकल्पावरून आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत, चर्चा करून मार्ग सोडवू. नाणार लोकांनी निर्णय घ्यावा. दोन दोन हजार एकोणवीसच्या मुख्यमंत्र्यांनी हा प्रकल्प होणार नाही असं सांगितलं होतं, पण त्यांनी बारसूमध्ये प्रकल्प व्हावा असं पत्र त्यांनी केंद्राला लिहिलं होतं. पण सरकार लोकांना विचारून सकारात्मक निर्णय घेईल, लोकांमध्ये जाऊन चर्चा करणार, असं सा उदय सामंत म्हणाले. मित्रांनो, केसरकरांच्या वक्तव्याबद्दल आपले मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.